विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता दहावी भाग दोन या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती आपण घ्यायची आहे. या भागात नववे प्रकरण सामाजिक आरोग्य या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर एकशे एक वरील निरीक्षण करा व चर्चा करा या संदर्भात सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक हे सर्व मुद्दे हे स्वयं अध्ययनासाठी आहेत. पान नंबर एकशे तीन वरील विचार करा या अंतर्गत नऊ पॉईंट चार मधील एक घटना हा जो प्रसंग दाखवलेला आहे या प्रसंगासंदर्भातली ही माहिती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. याच पानावरील शेवटचा भाग तुलना करा या संदर्भात दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकशे चार वरील थोडे आठवा या अंतर्गत विचारलेले हे जे काही दोन प्रश्न आहेत हे स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर एकशे पाच वरील इंटरनेट माझा मित्र या संदर्भात करावयास सांगितलेली कृती ही अतिरिक्त वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर पान नंबर एकशे पाच वरीलच सायबर गुन्हे या अनुषंगानं जे गुन्हे घडतात त्या गुन्ह्यांची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ही सर्व माहिती स्वयं अध्ययनासाठी आहे. या माहितीचा उर्वरित भाग पान नंबर एकशे सहा वर आहे, तो सुद्धा स्वयं अध्ययनासाठी आहे. माहीत आहे का तुम्हाला माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार याविषयीची माहिती ही अतिरिक्त वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर एकशे सात वरील हे नेहमी लक्षात ठेवा या अंतर्गत या चौकटीमध्ये दिलेली माहिती ही स्वयं अध्ययनासाठी आहे. अशा रीतीने सामाजिक आरोग्य या प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची आपण माहिती घेतलेली आहे. धन्यवाद. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनेल सबस्क्राईब करा.